ध्यान ठेवा, आज मल्हारराव होळकरांच्या या पावनभूमीमध्ये आम्ही मल्हारराव होळकरांच्या, यशवंतराव होळकरांची शपथ घेतोय. रान पेटलंय, युद्धाला तोंड फुटलंय. आता गप्प बसू नका, काठावर बसू नका, गंमत पाहू नका. माझ्यासोबत माझे सगळे सहकारी घरदार सोडून, परिवार सोडून, आपले काम धंदे सोडून तीन महिन्यापासून फिरतोय. तुम्ही का घरी बसताय? होळकरांचं रक्त जर आमच्यामध्ये असेल, ते जर सळसळत असेल तर आत्ता मैदानात उतरा. देवेंद्र फडणवीसांनी वचन दिलंय, मोदींनी वचन दिलंय, त्यांना आठवण करून द्या. धनगरांच्या उपकारांची जाणीव करून देण्याची हीच वेळ आहे. एकवीस जानेवारी मुंबईत दिसायचंय. या आजच्या पवित्र भूमीतून, महाराजा यशवंतराव होळकरांच्या जन्मानं पावन झालेल्या पवित्र भूमीतून देवेंद्र फडणवीस तुम्हाला सुद्धा एक चॅलेंज मल्हार मावळा या ठिकाणी करतोय. दिल्लीचे एक तख्त राखतो महाराष्ट्र माझा, या मराठेशाहीची, तुमच्या पेशवाईची पताका फडकवण्याचं काम मल्हारराव होळकरांनी केले.
नमस्कार, माणदेश प्राईममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज सहा जानेवारी अ, महाराजा यशवंतराव होळकर यांचा राज्याभिषेक दिन वाफगाव येथे आताच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राज्यभरातून अ, समाज बांधव जे आहेत ते आले होते. आपल्यासोबत दीपक बोराडे आहेत. अ, धनगर आरक्षणाचा मुद्दा त्यांनी चांगलाच उचलून धरला आणि एकवीस तारखेला ते मुंबईला जाणार आहेत. काय सांगाल, अ, आज तुम्ही या ऊर्जास्थळी आला आहात, काय संकल्प केलाय?
प्रथमतः महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरातील तमाम जनतेला महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक दिनाच्या शुभेच्छा देतो. महाराजा यशवंतराव होळकर या जगातलं असं एक व्यक्तिमत्व आहे की ज्यांचे राजेशाही थाट सगळा संपला होता, त्यांचा राजवाडा जप्त केला, सैन्य जप्त केलं, त्यांच्या भावाला पुण्यात शनिवारवाड्यात मारल्या गेलं, त्यांची पत्नी मुलगी शनिवारवाड्यात कैद होते आणि स्वतःचा जीव मुठीत घेऊन यशवंतराव होळकर एका घोड्यावरनं या ठिकाणाहून गेले. त्याच्यानंतर स्वतःचं सैन्य उभं करत स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनंतर भीष्म पराक्रम गाजवत स्वतः महाराजा झाले. या देशातल्या तत्कालीन प्रत्येक संस्थानिकाला, प्रत्येक राजाला, सरदाराला त्यांनी विनंती केली की आपला आपसी भांडवण भांडण आहे, आपला भावकीचा वाद आहे, आपण नंतर मिटवू. पहिल्यांदा या देशावर जर सगळ्यात मोठं संकट असेल तर ते परकीय इंग्रजांचं आहे. म्हणून आपण सर्वांनी मिळून एकजुटीनं, एक दिलानं या इंग्रजांना हाकलूया. या देशाचं दुर्दैव आहे की त्या काळातल्या एकाही सरदारानं, राजानं, संस्थानिकानं महाराजा यशवंतराव होळकर यांना विश्वास ठेवला नाही, त्यांना साथ दिली नाही. जर त्यावेळेस महाराजा यशवंतराव होळकरांसोबत जर इथले राजे म्हणवणारे संस्थानिक सरदार हे असते तर या देशात इंग्रजांची सत्ता प्रस्थापित झाली नसती. महाराजा होळकर महाराजा यशवंतराव होळकर या देशातील नाही तर जगातील एकमेव व्यक्ती आहे, एकमेव राजा आहे की ज्यांच्या पुढे जगत जेत्या इंग्रजांना झुकावं लागलं.
अशा महाराजा यशवंतराव होळकरांच्या जन्मानं पावन झालेल्या या वापगावच्या किल्ल्यामध्ये, या मातीमध्ये आम्ही आहोत. आणि आज इथली माती कपाळाला लावून आम्ही सुद्धा एक शपथ घेतलेली आहे की गेल्या आठ दशकांपासून धनगर जमातीचा घटनादत्त अधिकार मिळत नाहीये. आमच्या लेकराबाळांचं वाटोळं झालं, कित्येक पिढ्यांचं वाटोळं झालं. स्वर्गीय बी के कोकरे साहेबांनी जी लढाई या आरक्षणाची सुरू केली होती बारामतीच्या, पुण्याच्या या मातीतून, ती जालन्याच्या आंदोलनाच्या आणि क्रांतीच्या भूमीतून या लढाईचा आम्ही शेवट करण्यासाठी सज्ज झालेलो आहोत. येणाऱ्या एकवीस जानेवारीला महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातला, प्रत्येक तालुक्यातला, प्रत्येक गावातला मल्हार मावळा आमच्या अहिल्यामाईंच्या लेकी मुंबईच्या आझाद मैदानात जाणार आहोत. आणि आज या वापगावच्या पवित्र क्रांतिकारी मातीतून आम्ही मल्हार मावळ्यांना विनंती करतो, भावांनो, आपला काय आपसी वाद असेल, वैचारिक मतभेद असतील, आपसी हेवे दावे, गट तट, पक्ष, संघटना हे सगळं बाजूला ठेवा. ही लढाई दीपक बोराडेची नाही, ही लढाई एकट्याची नाही, ही लढाई आमच्या अस्तित्वाची, आमच्या स्वाभिमानाची आहे, आमच्या लेकराबाळांच्या कल्याणाची आहे. म्हणून एकट्यानं काहीच होत नाही, एकीनं काहीही होऊ शकतं. म्हणून बांधवांनो, काठावर बसू नका. रान पेटलंय, युद्धाला तोंड फुटलंय, आता गप्प बसू नका, काठावर बसू नका, गंमत पाहू नका, उतरा मैदानात. डॉक्टर बांधवांनो, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार हा देश चालतो, ज्या संविधानानुसार आम्ही आमच्या हक्क अधिकाराची मागणी करतोय, ते बाबासाहेब म्हणतात, जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज इतिहास घडवू शकत नाही. आम्ही आमचा इतिहास विसरलोय. महाराजा यशवंतराव होळकरांचा जाज्वल्य, गौरवशाली, वैभवशाली, संघर्षशाली इतिहास आठवा. आज या पवित्र दिवशी या पवित्र मातीतून आम्ही शपथ घेतोय. आपणही जिथं आहात तिथून महाराजा यशवंतराव होळकरांची शपथ घेऊन ठरवा, जोपर्यंत धनगर जमातीच्या एसटी आरक्षणाचा प्रश्न निकाली लागत नाही, आमच्या लेकराबाळांचं कल्याण होत नाही, तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. महाराजा यशवंतराव होळकर म्हणत होते, जिन घर जिन तख्त, घोड्याचं खोगीर हेच माझं घर आहे आणि हेच माझं तख्त आहे. मी गेल्या साडेतीन महिन्यापासून मी मुद्दाम म्हणतो, इथं काही आम्हाला अहंकार नाही किंवा आम्ही समाजावर उपकार करत नाही. जो संघर्ष महाराजा यशवंतराव होळकरांनी केला होता तो संघर्ष आजच्याही काळात चालू आहे. गेल्या तीन महिन्यापासून मी माझे सहकारी घरदार सोडून फिरतोय. कुणासाठी, कशासाठी? आता
एकच मिशन, एकच मिशन.
आता हे बाबा इकडे, आता एक बिस्किटचा पुडा खाल्ला, अर्धी बाटली पाण्याची पिली, तेव्हा बोलायला ताकद आली.
माझ्यासोबत माझे सगळे सहकारी घरदार सोडून, परिवार सोडून, आपले काम धंदे सोडून तीन महिन्यापासून फिरतोय. तुम्ही का घरी बसताय? आम्ही विनंती करतो, ही लढाई आमची नाही, सगळ्यांची आहे, आमच्या अस्तित्वाची, आमच्या लेकरा बाळांच्या कल्याणाची आहे. आपण काठावर बसू नका. जर खरंच तुम्ही मल्हारराव होळकर, अहिल्याबाई होळकर, यशवंतराव होळकर, भीमाई होळकरांना मानत असाल, धनगरांचं रक्त, होळकरांचं रक्त जर आमच्यामध्ये असेल, ते जर सळसळत असेल तर आत्ता मैदानात उतरा. देवेंद्र फडणवीसांनी वचन दिलंय, मोदींनी वचन दिलंय, त्यांना आठवण करून द्या. धनगरांच्या उपकारांची जाणीव करून देण्याची हीच वेळ आहे, आमच्या उपकारांची जाणीव करून देण्याची हीच वेळ आहे. त्यांनी दिलेला शब्द त्यांना पाळायला लावण्याची हीच वेळ आहे. भावांनो, एकवीस जानेवारी मुंबईत दिसायचंय. या आजच्या पवित्र भूमीतून, महाराजा यशवंतराव होळकरांच्या जन्मानं पावन झालेल्या पवित्र भूमीतून देवेंद्र फडणवीस तुम्हाला सुद्धा एक चॅलेंज मल्हार मावळा या ठिकाणी करतोय. हा दीपक बोराडेचा आवाज मी बोलत जरी असेल, शब्द माझे असतील, होठ माझे हलतात, हा आवाज माझा नाही, हा आवाज महाराष्ट्रातल्या अडीच तीन कोटी धनगरांचा आवाज आहे. हा लढा दीपक बोराडेचा नाही, हा लढा महाराष्ट्रातल्या अडीच तीन कोटी धनगरांचा आहे. फडणवीस साहेब, तुम्हाला थोडं इतिहासात घेऊन जातो. बाजीराव पेशवा पहिला ज्यावेळेस होळकरांसोबत आला, होळकरांना सोबत घेतलं, त्यावेळेस अटकेपार झेंडे लागलेले आहेत. दिल्लीचे एक तख्त राखतो महाराष्ट्र माझा, या मराठेशाही तुमच्या पेशवाईची पताका फडकवण्याचं काम मल्हारराव होळकरांनी केलं. आणि ज्यावेळेस दुसऱ्या बाजीराव पेशव्यानं होळकरांसोबत पंगा घेतला, आमच्या विठोजी राजांना तिथं हत्तीच्या पायी दिलं, महाराजा यशवंतराव होळकरांचं ऐकलं नाही. पुढचा इतिहास, दुसरा बाजीराव पळाला आणि वसईला मिळाला. या धनगरांनी तुम्हाला देशाच्या इतिहासात स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा सत्तेत बसवलंय. या राज्यात अडीच तीन कोटी धनगर आहे, तुम्हाला मुख्यमंत्री केलं. नरेंद्र मोदी साहेब या देशात वीस पंचवीस कोटी धनगर आहेत, तुम्हाला सत्ता दिली धनगरांनी. धनगर तुमच्या सोबत आहात म्हणून तुम्ही सत्तेच्या शिखरावर बसलात. ध्यान ठेवा, आज मल्हारराव होळकरांच्या या पावन भूमीमध्ये आम्ही मल्हारराव होळकरांच्या, यशवंतराव होळकरांची शपथ घेतोय. महाराजा यशवंतराव होळकर आमच्यात घुसू देऊ नका. आमच्यातला मल्हारराव होळकर जिवंत आहे म्हणून तुम्ही सत्तेत आहे. आमच्यातला जर यशवंतराव होळकर जिवंत झाला, आमच्यातला यशवंतराव होळकर जागा झाला आणि आमच्यातला यशवंतराव होळकर जर तुमच्यासाठी तुमच्यासोबत संघर्ष करायला आला, तुम्ही कुठलेच राहणार नाहीत. म्हणून इतिहासापासून तुम्ही सुद्धा बोध घ्या. धनगरांनी उपकार केलेत, तुम्ही शब्द दिलाय, दिलेला शब्द पाळा. एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करा, आमच्या लेकरा बाळांचं कल्याण करा, नाहीतर आमच्यातला यशवंतराव होळकर जागा झालाय, पुढचा काळ तुमचं काय करायचं ते ठरवल.
दीपक भाऊ, आज तुम्ही अ, ज्या योद्ध्याच्या रणभूमीतून तुम्ही मुंबईकडे निघालाय, या म्हणजे अपराजित योद्धा म्हणजे.